स्वामी म्हणले तू जा, तू जा, मी तशीच अवस्थेत आली. मग मला खरोखर इथं स्वामी भेटलेले. तर हृदय पाजळत असताना सुद्धा स्वामी उभं राहिलेले आहे.
मग आता घेऊ ना, मग काय करू? कुठे ठेवू? मलाच कळत नाही. नारळ आहे. शिल्पाताई.
शेवया बनवून आली, पण स्वामींनी मला चैन पडून दिलं नाही आज. स्वामी म्हणले तू जा, तू जा, मी तशीच अवस्थेत आली. मग मला खरोखर इथं स्वामी भेटलेले. तर हृदय पाजळत असताना सुद्धा स्वामी उभं राहिलेले आहे. सगळ्यांनी ह्यांची पाय धरायचे, सगळ्यांनी, त्याशिवाय कोणीही जायचं नाही. आपल्याला स्वामी भेटले फक्त. मी बोलत नाही, बोलू सुद्धा वाटत नाही फोन ह्याच्यावर, पण मी बोलली आता. सगळ्यांना आपल्याला इथं स्वामी उभे आहेत. हृदय पाजळत असताना सुद्धा स्वामी आपल्याशी बोलत आहेत. ठेवते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
काकांचं नाव सांगितलं तरी.